gajhal pravinya परिवारास स्मिता शिंदेचा सस्नेह नमस्कार. आजचा आपला एप्रिल महिन्याचा शनिवार आणि या उपक्रमाअंतर्गत आपण आपल्याला आवडलेले पाच शेर सादर करत असतो आपल्याच परिवारातील इतर गझलकार बंधू भगिनींचे. तर आता सध्या एप्रिल महिना चालू असल्यामुळे उन्हाचा तापमानाचा तारा सतत वाढता आहे आणि उन्हामुळे सगळ्यांच्या अंगाची काहिली होत आहे. तर आता मी जे पाच शेर सादर करणार आहेत त्याची थीम आपणच ओळखा. पहिला शेर मी सादर करते आहे प्रावीण्य परिवाराचे सर्वे सर्वा आदरणीय pravinpujari सर यांचा शेर घेते. चित्कार मोठ मोठे आक्रोश मानसीचा, चित्कार मोठ मोठे आक्रोश मानसीचा, पाऊस शांततेचा दावेल का gajhal ही, पाऊस शांततेचा दावेल का gajhal ही. त्यानंतरचा शेर आहे प्रणव उर्फ पिके सरांचा. पाऊस सौख्यदायी पडला मनात आहे, सॉरी पाऊस सौख्यदायी पडला मनात आता, आलास चालून तू माझ्या घरात आता. पाऊस सौख्यदायी पडला मनात आता, आलास चालून तू माझ्या घरात आता. त्यानंतरचा शेर आहे यशवंतदादा पगारे यांचा. अंधार तसा बराच आहे, पाऊस किती पडतो आहे. अंधार तसा बराच आहे, पाऊस किती पडतो आहे, काहूर कसे मनात आणिक, काहूर कसे मनात आणिक, सरीत तू का दिसतो आहे, सरीत तू का दिसतो आहे. त्यानंतरचा शेर आहे दीपलक्ष्मीताई वडापूरकर यांचा. डोळ्यात आसवांचा पाऊस दाटलेला, डोळ्यात आसवांचा पाऊस दाटलेला, कोणी न सोबतीला शोधायचे कुणाला, कोणी न सोबतीला शोधायचे कुणाला. त्यानंतरचा पाचवा आणि शेवटचा शेर आहे अश्विनीताई मेंगाने यांचा. कसा म्हणावा पाऊस असा धोधो पडतो, कसा म्हणावा पाऊस असा धोधो पडतो, तोही वेडा उदासलेला उगाच रडतो, तोही वेडा उगा उदासलेला उगाच रडतो. धन्यवाद.